दिवसातून तीन वेळा जेवण करावं का? प्रत्येकाचा डाएट वेगळा असतो. कोणी स्वतःसाठी नियम लावून त्याची अंमलबजावणी करतो तर अनेकांसाठी नियम, पथ्यम वगैरे या अंधश्रद्धा असतात. व्यक्ती तितक्या प्रकृती ही म्हण अगदी योग्य आहे. कोणी किती वेळा खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु आरोग्याबाबतच्या जागरूकतेमुळं अनेक जण आपल्या जेवणाच्या सवयींकडे विशेष लक्ष देत आहेत. त्यामुळं दिवसातून तीन वेळा जेवणाची किंवा खाण्याची संकल्पना कायम चर्चेत असते. पण खरंच दिवसातून किती वेळा जेवण करणं आपल्या आरोग्यासाठी योग्य असतं? सहसा सामान्यपणे अनेक जण तीन वेळा जेवतात. आपल्या खाण्याच्या पद्धतीवरून आधुनिक जीवनाची रचना आखण्यात आली आहे. सकाळी नाश्ता किंवा न्याहारी करणं हे सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. हे आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत. आपण जेव्हा कामाच्या ठिकाणी असतो तेव्हा आपल्याला लंच ब्रेक दिला जातो. त्यानंतर सायंकाळी आपण कुटुंबाबरोबर किंवा मित्रमंडळींबरोबर भोजन करतो. पण जेवणाची ही पद्धत खरंच आरोग्यदायी आहे का? आपण किती वेळा खावं हे विचारण्यापेक्षा आपण कधी खाऊ नये हे तज्ज्ञांना विचारलं पाहिजे. इंटरमिटंट फास्टिंग अर्थात अल्पकाळाच्या उपवासामध्ये आपण खाण्यावर नियंत्रण ठेवून सामान्यतः आठ तासांचा गॅप घेतो. सध्या इंटरमिटंट फास्टिंगमधील हा आठ तासांचा अवकाश संशोधनाचा विषय ठरतो आहे. कॅलिफोर्नियातील साल्क इन्स्टिट्यूट फॉर बायोलॉजिकल स्टडीजच्या क्लिनिकल रिसर्चर आणि when to it या दोन हजार एकोणीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या रिसर्च पेपरच्या लेखिका एमिली मनुगियन म्हणतात की, आपल्या पचनसंस्थेला विश्रांती द्यायची असेल तर शरीरात किमान बारा तास अन्न जाऊ नये याची काळजी घेणं आवश्यक असतं. University of Wisconsin School of Medicine and Public हेल्थचे सहयोगी प्राध्यापक रोझालिन अंडरसन यांनी कॅलरी प्रतिबंधामुळे होणाऱ्या फायद्यांचा अभ्यास केला आहे. तो शरीरातील इन्फ्लमेशनच्या पातळीशी संबंधित आहे. त्या म्हणतात, दररोज उपवास केल्याने शरीराला काही फायदे मिळू शकतात. उपवासामुळे शरीर वेगळ्या अवस्थेत येते. अशावेळी शरीराची अंतर्गत दुरुस्ती होते आणि चुकीचे प्रथिने शरीरात गेले असतील तर ते निघून जातात. मिसफोल्ड म्हणजे चुकीची प्रथिने हा सामान्य प्रथिनांचा एक सदोष प्रकार आहे. चुकीची प्रथिने अनेक रोगांशी संबंधित असतात, अंडरसन यांच्या मते.
अधूनमधून उपवास करणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. यामुळं आपल्या शरीराला विश्रांती मिळते. अन्न साठवून ठेवण्यास आणि आवश्यक ठिकाणी ऊर्जा मिळवण्यास शरीर सक्षम होते. आपल्या शरीरात साठवून ठेवलेली ऊर्जा योग्य वेळी कार्यान्वितही करता येते. उपवासामुळे आपला ग्लायसेमिक प्रतिसाद देखील सुधारू शकतो, ज्यामुळे जेवणानंतर किंवा एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर रक्तातील ग्लुकोज वाढते, असं इटलीतील पाडोवा विद्यापीठातील एक्सरसाइज आणि स्पोर्ट्स सायन्सचे प्राध्यापक अटोनिओ पाओली सांगतात. रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण कमी झाल्याने आपल्या शरीरात चरबी कमी राहते.